आता ही काकडी हा,
काकडी
होयला, काकडीला लय लागे.
काकडीला आता ही काकडी सरळच येणार आहे आपली, कारण हे बांध बांध केलेली आपण त्याची
अरे बापरे, इथं जवळ या, जवळ या. अरे वा, एक नंबर. काकडीला भरपूर लागे हा.
भरपूर लागेल. फुलकळी जास्त आहे आता.
असं ना,
पुढच्या हप्त्यात दोन्ही तिन्ही पिकं चालवणार आहे.
संगच.
<laughs> सर्रास लाट सर्रास लाट चालवणार.
अरे बाप, नोटाच नोटा आयला, पण कष्ट आहे ना राव तेवढे हा.
<laughs> कष्ट आहे भरपूर कष्ट.
हे बांधणी बिंदणी बराच टाइम लागतो.
हम्म. झोपा नाही शेती धंद्यात, झोपा नाही.
नाही झोपा नाही, ज्या झोपा घेईन मग ते झोपातच राहतो मग तू, त्याच्याच्याने काही नाही होत.
<laughs>
नाही खरं आहे ना.
चांगलं आहे. पलीकडून फ्लावरचा प्लॉट आहे आणखी इकडे.
हे आता किती आहे समजा सगळं?
हे सगळं आपलं तीन एकर प्लॉट आहे.
तीन एकर.
तीन एकर प्लॉट,
अरे बापरे, तीन एकरात तीन वाण घेतले तुम्ही, काकडी, भोपळे आणि पलीकड फ्लावर.
तीन एकर तीन वन आणि फ्लावर फ्लावर आणि पलीकडे एका एकरामध्ये मिरची आणि अद्रक.
अरे वा, हा हा. आणि याला सरासरी भाव कसा भेटतो बरं?
हा बाजार सरासरी तीस रुपये किलो जातो आपला, तीस रुपये किलो.
तीस रुपये किलो. कमीत कमी
कमीत कमी सरासरी वीस रुपये लाई जातं, पण वीसच्या कमी जात नाही.
वीस रुपये, त्याचे कमी नाही जात.
हा त्याच्यात अद्रक आणि अद्रक मध्ये मिरची.
हे काय हळद?
ही हळद आहे आपली घरी काय पुरती केली
अरे वा मस्त. मागच्या वेळेस तुम्ही मला वाटतं अर्धा एकर हळद केलती ना सगळी?
नाही ना, हळद नाही, मागच्या वेळेस अद्रक होतं, थोडकी हळद होती फक्त.
अद्रकच होती का? हा हा.
हळद आपण थोडकी करीत असतो, अद्रक आणि मिरची जास्त करीत असतो.
आता ही अद्रक किती?
एक एकर अद्रक आणि त्याच्यात एक एकर मिरची.
मिरची.
हा ही आपली नवतेज मिरची आहे, ही भरपूर दिवस चालते आणि फुलकळीला जास्त राहते, तोडे जास्त होते.
मिरची कोणती आता ही? नवतेज. आणि याची लागवड कोणत्या महिन्यात समजा?
ही जी लागवड आपण केली आता चार महिने अगोदर, पाच महिन्यांनी मिरची चालू झाली आपल्याला.
चार महिने अगोदर. हा. अरे वा, मिरची चांगली.
हम्म. आता अद्रक चालू आहे सत्तर रुपये भाव चालू झालाय आता.
याचं उत्पन्न कसं सांग
हे एकरी जवळजवळ सातशे आठशे टन निघत असतं.
तुम्ही या ना. आता हे कशाची वेल?
हे भोपळ्याचे आहेत, भोपळ्याचे, दुधी भोपळा.
भोपळ्याची. अरे वा, आयला पीक मातार पीक आणला. आता हे सीजनच का याचं?
आता भोपळ्या सीजन नसतं सध्या, याला वाढत नसतं हिवाळ्यामध्ये.
नाही का?
हा तरी आपण ते म्हणजे
हे सीजन नसताना एवढी वाढली आणि एवढा लाग, पानं कमी न याला तर फळ जादा आहे. हा
पान आणि फुलकळी जादा आहे त्याला.
हा ना राव, मस्त.
पुढच्या हप्त्यात भोपळी जबरदस्त चालू होते. दो दोनच लाईन मध्ये जवळजवळ पंचवीस कॅरेट भोपळा निघणार.
असं ना. अरे बापरे. आणि याची विक्री कशी?
दहा रुपयाला आपलं, आपण मार्केट वाढून वीस रुपयाला विकतो, घरचं दहा रुपयाला विकू.
हा हा, बरोबर बरोबर.
<laughs>
ते फ्लावर का कोबी?
फ्लावर आहे.
फ्लावर फ्लावर.
आता याचा तोडा चालू झाला फ्लॉवरचा.
फ्लॉवरचा थोडं चालू केला आपण दोन दिवसापासून.
अरे वा, फ्लॉवर एकदम काय तेजदार आहे हा.
दोनच फ्लॉवर ते
एवढं आबळ वातावरण असताना याच्यावर कशाची रोगराईचा काही अटॅक नाही, काही नाही.
अरे नाही, पेढा पेढाच बनवलं त्याला.
म्हणजे फवारे सुद्धा तुम्ही व्यवस्थित योग्य. हा हा, नाही खरं आहे ना,
थोडं कष्ट आहे, घरचे माणसं बसत नाही काही नाही.
आहे ना आहे ना. आणि घरच्यांनी केलं तरच शेती, सगळं परस्पर बाहेरच्यावर अवलंबून असल्यावर काही भेटत नाही मग.
नाही.
ही जात कोणती याची?
आता शिजंटाचा आहे, सिंजेंटा
सिंजेंटा फ्लावर. हा, आणि हे भोपळे
फ्लावर. भोपळे ते पुढीतलंच भोपळा लावले आपण.
सत्तावीस सव्वीस ते सातशे सव्वीस.
सातशे सव्वीस नंबर या भोपळा, सातशे सव्वीस नंबर.
सातशे सव्वीस. बर. आणि काकडी
ती काकडी, काकडी कोणची आहे आपली? सरिता का काय काकडी अशी.
असं का? हा हा हा.
ते काय इकडे पुढं आणखीन प्लॉट आहे, काढलेली लाईन मोकळी झाले, पुढं आणखीन काढायची बाकी आहेत.
हम्म, हम्म.
दोनच लाईनी काढे कालपासून.
असं ना.
हां.
आता सगळ्यात भारी आतापर्यंत तुम्ही बऱ्याच वेळा हे उत्पन्न घेतलेले आहे, पण कशात नेमकं तुम्हाला जास्त उत्पन्न वाटतं?
आता हा कोबीपेक्षा सरासरी फ्लावर म्हणजे किलोवर विकतो ना, कोबी ना करत जातो.
हा हा हा, बरोबर.
फ्लावर किलोवर विकल्यामुळे त्याचे बेनिफिट जादा असतो <laughs> फ्लावरचा.
हा, अच्छा अच्छा, बरोबर.
हा किलोवर विकतो हा कोबी.
हा, त्याला आणायला मेहनत तेवढी लागते, त्याला आळायचं जास्त भेव असतं ना.
हा आळायचं त्याचं प्रमाण, किडीचं प्रमाण जादा राहतं, मावा बिवा येतो या हिवाळ्या दिवसात.
हा हा. फवारे कसे काय
आता फवारे याला आपण आठ दिवसाला घेतो, पण हिवाळ्यात पंधरा दिवसाला घेतो तरी चालेल.
असतं ना?
हां, कारण हिवाळ्यातलं पीक आहे ना.
हा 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 हा, एकच नंबर पीक.
हे बघा
अरे वा, आयला एवढे लहानचे मोठे केले असं कोयत्याने तोडून असं वाटत. <laughs> आता त्याच्या करताचे तोडाय करताचे आहे की नाही?
तोडणी वाटत, पण आता काय विक्री करायची म्हणलं तर राहिल्यानंतर खुशही वाटतात थोडी, थोडं नाराजगी वाटते.
हाय नाही नाही नाही.
<laughs> पण माल तसा आला म्हणून खुश होते ना.
माल एक नंबर. हा, अरे वा, मस्त.
माल एक नंबर आहे, पेढाच. <laughs>
तेवढं द्या आता आम्हाला, घरी जाऊन खातो तेवढं आता.
घ्या ना, घ्या घ्या.
<laughs> राहू दे राहू दे राहू दे. आता मला काय म्हणायचं, हे भोपळ्याची वेल आहे, हे पण वर टांगावंच लागत आहे का?
भोपळ्याची आणि दोडक्याची वेल जर असे वर टांगले आपण तर पहिल्या तोडणी करता आणि दुसऱ्या तोडणीला हे याला जे ते तुडणूक होती, मग तुडून ते हा जमिनीवर असल्यावर ते तुडून जाते.
हा, बर. खाली असल्यावर, जमिनीवर असल्यावर तोडायच्या टायमाला.
आपण जे हा तोडायच्या टायमाला वरचे वरचे घेतलेत का त्याला फुलकही जास्त लागते, हवा खेळती राहते, त्यामुळं पीक पण जास्त वेळ दिवस चालतं आपलं.
हा. अरे वा, अरे वा, बरोबर.
हां, आणि हा प्लॉट सगळा अर्धा एकर असल्यामुळं आपल्याला त्याच्यात बेनिफिट पण जास्त भेटणार आहे.
हा हा हा, महिना भरली आता.
<laughs> महिना भरली चालली आता.
आता कुठं चालली, कोणत्या बाजारला?
आता हरेगाव बाजार आणि उद्या दोन बाजार, टाकळी बाजार आणि घोगरगाव आपला गावातच.
हा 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 हा.
हा,
आणि हातावर विक्री परवडते? हा
हातावर विक्री परवडती. बाजारात साठ रुपये विक्री जाते, मार्केटला तीस रुपये विक्री, म्हणजे आपल्याला डबल आहे ना, वीस तर चाळीस, सा साठ तर डायरेक्ट एकशे वीस, डबल आहे ना, त्यामुळे परवडतं.
हा, नाही ना मग डबल डबल. हा, बरोबर बरोबर, त्याच्यामुळे परवडत. हा,
आणि आपली घरीची गाडी आहे ना, गाडी घरची आहे ना दोन.
गाडी घरची, मालक घरचा, गाडी घरची, विकणारे घरची. हा, पैसाच पैसा, बाहेर जाऊ द्यायचं नाही, आमच्यासारख्याला येऊ द्यायचं नाही.
<laughs> नाही
हा आहे ना पिकेल पण ये ना इकडं. तिथून तर आण काही निम्मेच्यावर आणि चार किलो आण तिथून, तीन किलो इथून देतो.
साठ. बरोबर.